मध्यरात्री एक अफवा भाजपकडून पसरवण्यात आली, त्यावर आपली काय प्रतिक्रिया?
काल रात्री 9:30 वाजता कमटम नगरमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी छापा घातला. तो छापा जवळजवळ 2 तास चालला. 1,500 लोकांना मटणाचं जेवण द्यायचं त्यांनी ठरवलं. मटण शिजत होते, बिर्याणी तयार होत होती. त्या क्षणाला आम्ही छापा घातला, पोलिसाला बोलवलं. मटण बिर्याणी सगळे जप्त झालं. सगळे लोक पळून गेले. जे लपून बसलेले होते तेही शोधून काढले. 5 लोकांना अटक केलं रात्री 1:30 वाजता. त्याचा बदला घेण्याकरता त्यांनी अशा पद्धतीची खोटी अफवा.
नेमकी काय अफवा पसरवली त्यांनी?
त्यांनी रात्री 2:30 वाजता, ती आम्ही बोलू शकत नाही. त्यांनी खोटी, अत्यंत गचाळ, अत्यंत असत्य. आडम मास्तर कधी पराभव झाला, अनेकदा पराभव झाला. पराभवाला घाबरतो. आमची गाडी विजयावर चालू आहे ते रोखण्याकरता त्यांनी केलेला डाव आहे. रात्री 3:30ला आम्ही फिर्याद दिली. सकाळी 6 वाजता पोलीस कमिशनरशी माझं बोलणं झालं. त्या पद्धतीने त्यांनी गुन्हा नोंद केला, ॲक्शन घ्यायचं मान्य केलं. पोलिसाच्या वतीनं त्यांनी जाहीर केलं. व्हॉट्सअपवर आम्ही फिरत आहे. हजारो माणसं कोयता तोड्याला मतदान करत आहे. विजयापासून भारतीय जनता पक्ष आम्हाला रोखू शकत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये CPMचा विजय.
गुन्हा दाखल झालाय का त्यांच्यावर?
गुन्हा दाखल झाला, 5 लोकांना ताब्यात.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.